सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज रविवार 26 जानेवारी 2025 म्हणजेच प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला व आपल्या कुटुंबाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. ग्रहांचे संक्रमण तुमच्यासाठी अनुकूल राहील. मानसिक तणाव दूर होईल. काही करण्याची इच्छाही मनात असेल. तुम्हाला काही शुभ कार्य करण्याची प्रेरणा नक्कीच मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला बरे वाटेल. तुमची मानसिक स्थिती मजबूत राहील. आर्थिक बाजू मजबूत राहील. तुम्ही कोणतेही काम कराल त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. एकाग्रता राहील. चांगला आत्मविश्वास राहील. चांगली ऊर्जा असेल. आज तुमचे निर्णय नक्कीच चांगले असतील. आज तुमचे मानसिक स्वास्थ्य चांगले असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. वाईट कामे होतील. एक पद्धतशीर दिनचर्या असेल. प्रबळ वाटेल. थकबाकी वसूल करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. रखडलेला करार निश्चित होऊ शकतो. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. भागीदारीत चांगले प्रस्ताव येतील. व्यवसाय योजनांची अंमलबजावणी निश्चितच चांगले परिणाम मिळतील. आज तुमचे मोठे मन आणि उत्साह तुमच्यासाठी खूप प्रेम आणि आनंदाचे क्षण घेऊन येईल. आज कमी अंतराचे प्रवासही होतील. चांगले निर्णय घेण्यात यश मिळेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. तुमचे मानसिक संतुलन चांगले राहील आणि तुमच्या मनात आनंद राहील. तुमचे आकर्षण वाढेल. दुःखाच्या जीवनातही चांगली समृद्धी येईल. सर्वजण सामंजस्याने राहतील. जर तुम्ही व्यापारी उद्योगाशी संबंधित असाल, या संदर्भात कोणतीही चांगली माहिती प्राप्त होईल. काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून पुढे जाल. तुमच्या कामाप्रती समर्पण तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. देवावरील श्रद्धा वाढेल आणि श्रद्धा वाढेल. आज नक्कीच जाणीव होईल. तुम्हाला प्रवास आणि मनोरंजनाच्या संधी मिळतील. व्यवहाराबाबत निर्णय तुमच्या बाजूने असेल.
काही महत्त्वाची कामगिरी अचानक तुमच्या वाट्याला येऊ शकते. बेफिकीर राहू नका. संधीचा पुरेपूर फायदा घ्या. व्यावसायिक कामेही चांगली होतील. परस्पर सौहार्दामुळे घरात शांततापूर्ण वातावरण राहील आणि पती पत्नीमध्ये प्रेम राहील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. शिकून काहीतरी चांगलं करण्याची इच्छा तुमच्यात जागृत होईल. आज सर्जनशील प्रयत्नांना फळ मिळेल. मीडियाची भीती संपेल का? नेटच्या माध्यमातून कोणीतरी महत्त्वाचे तुम्हाला हे देखील नक्कीच मिळेल. आपल्या प्रयत्नाने समस्या सोडवू. तुम्हाला खूप आराम आणि शांतता वाटेल. तुमच्या भावनांकडे लक्ष देऊन काम करावे लागेल. कामातही बदल करावे लागतील. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. आर्थिक धोरणे तातडीने लागू केल्यास भविष्यात फायदे होतील. तुमची दैनंदिन दिनचर्या आणि कामाची व्यवस्था वेळेनुसार नक्कीच बदलावी लागेल. आज घाईघाईने निर्णय घेऊ नका. शांत मनाने घेतलेला निर्णय तुमच्या बाजूने असेल. जर तिला कोणत्याही अनैतिक कृत्यात रस नसेल तर ती तुम्हाला आदराने सांगू शकते. तुमच्या चांगल्या विचाराचा फायदा तुम्हाला मिळेल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. आज युवकांना चांगले यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी काळ चांगला राहील. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी जे कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना भविष्यात निश्चितच लाभ मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचा रोजगार मिळेल. आज तुम्हाला तुमच्या स्वप्नातील नोकरी नक्कीच मिळेल. विद्यार्थ्यांचे मनोबल मजबूत राहील. मानसिक तणाव दूर होईल. कामाप्रती समर्पणाची भावना निर्माण होईल. महिलांसाठीही काळ शुभ आणि अनुकूल राहील. आज कुंभ महिलांची आर्थिक स्थिती मजबूत असेल. कुटुंबात सुसंवाद राखू. आम्ही समन्वयाने वाटचाल करू. जर कोणत्याही व्यावसायिकाला उद्योगात यायचे असेल तर त्याला या संदर्भात चांगली माहिती मिळेल. मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास, कोणतीही अडचण असेल तर त्याचे समाधान तुमच्या विचारांमध्ये नक्कीच सापडेल. सकारात्मकता ठेवा, नक्कीच यश मिळेल. कोणासाठीही आपला देश मनात ठेवू नका. तुम्ही कोणतेही काम करा, त्याबद्दल समर्पण आणि नियमितता तुम्हाला यश मिळवून देईल. आज गोंधळ दूर होईल. अनेक दिवसांपासून सुरू असलेले काही काम होईल. आज तुम्हाला खूप आराम वाटेल. व्यवसायात तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. आज तुमच्यापेक्षा मोठे लोक तुमच्यावर खुश राहतील. तुमचा संकल्प दृढ ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. अनेक कामात व्यग्र होते आणि राहतील. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचे सहकार्य तुमचे काम सोपे करेल. तुम्ही नोकरीच्या दिशेने काम करत असाल तर तुम्हाला या संदर्भात चांगली माहिती मिळेल.
तुम्हाला तुमच्या आवडीचा रोजगार मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळेल. कुंभ राशीचे ग्रह आज मजबूत स्थितीत आहेत. ठोस ठराव होतील. प्रबळ वाटेल. मनातील भीती संपेल. आर्थिक बाजू मजबूत राहील. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. नवीन घरासारखे नवीन वाहन घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. कृतीवर विश्वास ठेवा आणि पुढे जा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आज धार्मिक बाबींमध्ये रुची आणि श्रद्धा वाढेल, ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. त्यामुळे कुंभ राशीसाठी दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. सकारात्मक परिणाम मिळतील. मूड चांगला राहील. निर्णय चांगले होतील. आर्थिक बाजू मजबूत होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आपल्या रागावर सर्वत्र नियंत्रण ठेवा. आरोग्यविषयक किरकोळ वाद टाळा. विशेष काळजी घ्या. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ राहील आणि शुभ रंग निळे आणि जांभळे असतील. कुंभ वापरल्यास अधिक यश मिळेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.